Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. केंद्र सरकारनं वाहन चालविण्याबाबत केलेल्या नव्या कायदेशीर बदलाविरोधात वाहन चालकांनी बंड पुकारला आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी नवीन मोटार वाहन कायद्यातील बदलांमुळे गरीब चालकांना लाखो रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. तसेच नवीन कायद्यात 10 वर्षांच्या तुरुंगवासाचीही तरतूद असल्याचं सांगून केंद्र सरकारचा निषेध केला. आज दुपारी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली मार्केट यार्ड हैदराबाद रोडवर रास्ता रोको आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलक चालकांनी आपल्या जवळील चालक परवाने जाळून केंद्र सरकारच्या नवीन कायद्याचा तीव्र निषेध केला. वाहन चालकांवर लादण्यात आलेल्या जाचक अटी केंद्र सरकारनं लवकरात लवकर रद्द कराव्यात ही प्रमुख मागणी घेऊन आज शेकडो वाहन चालक रस्त्यावर उतरले. हा जाचक कायदा रद्द झाला नाही तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी यावेळी दिला.
राज्य कडकपणे निदर्शन आणि निषेध व्यक्त करत आहे की जे आपण भारत सरकारने जे कायदा हिट अँड रनचा कायदा लागू केलेला आहे, जे अमित शहाने कायदा संसदेमध्ये पास केलेला आहे, ते कायदा पूर्णपणे वाहन चालकांचे विरोधात असून हे काळा कायदा विरोधात वाहतूक संघटना संयुक्त महासंघ रस्त्यावर उतरलेला आहे. आणि हे लढाई जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत महासंघाची लढाई रस्त्यावर असणार आहे. आणि रस्त्यावर ह्याच प्रकारे आम्ही आंदोलन आणि निदर्शने पूर्ण भारतभरात आणि पूर्ण राज्य आणि भारतभरात हे असले तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहे. हे फक्त इशारा आहे की अमित शहाने जे कायदा लागू केला आहे, पास केलेला आहे, ते मागे घेण्याच्या तुम्हाला अल्टिमेट देण्यात येत आहे. नाहीतर पूर्ण भारतभरात पूर्ण चालक जे 20 करोड चालक आहे ते चालक रस्त्यावर जेव्हा उतरणार तेव्हा पूर्ण भारत बंद होऊन पूर्ण आज भारताचे जे आपण जे अन्न खातात आणि जे वाहतूक आहे हे पूर्ण वाहतूक आम्ही पूर्णपणे विसरून आणणार याचा आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघ एक निर्धार घेऊन आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि पूर्ण महासंघाचे पदाधिकारी आणि पूर्ण चालक रस्त्यावर आलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी जे बिल पास केलेलं आहे आम्हा सर्व ड्रायव्हर बांधवांच्या एकदम काळजावर घाव घातलेला आहे. हे 10 वर्षाची सजा, 7 लाख रुपये, आमच्यासारखा ड्रायव्हर माणूस
द्यायचं का?
आमच्यासारखा ड्रायव्हर माणूस, 4-5 हजारवर राबणारा माणूस, या देशाची नस असणारा माणूस, या देशाची लाईफलाईन असणारा माणूस हे पैसे कुठनं देणार आणि कुठं ना बायका लेकराला उघड्यावर ठेवून आम्ही कुठनं 10 वर्षाची सजा कापणार? हा आमच्यासारख्या गरीब माणसाचा या सरकार विचार करणार आहे का? देशभरात सगळं आम्ही बंद करून देशाची व्यवस्था, अर्थव्यवस्था ठप्प करू आणि ड्रायव्हर व्यवस्था आणि ड्रायव्हर संघटना ही काय किरकोळ नाही.
आम्ही जर थांबलो तर अख्खा देश थांबील.
व विविध संघटनांनी एकत्रित येऊन जे अमित शहा साहेबांनी नुकताच एक कायदा पास केलेला आहे हिट अँड रनच्या अनुषंगाने 5 लाख रुपये चालकास दंड व 10 वर्षाची शिक्षा, त्याच्या निषेधार्थ मी पहिला माझं लायसन तोडतो आणि या शासनाचा मी निषेध करतो, कारण की माझ्या हातून 5 लाख रुपये आणि 10 वर्षाची शिक्षा ही मला मान्य नाही. त्यासाठी आम्ही हे निषेध आंदोलन आज करत आहोत. चालकों के सम्मान में, चालकों के सम्मान में, धिक्कार असो, धिक्कार असो.
या आंदोलनात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इरफान शेख, अब्दुल हमीद बागवान, रियाज कुमठे, यासीन मुल्ला, मुश्ताक मैलार, परसराम बगले, इरफान शेख, मशाक इनामदार, अखिल शेख, मोहसिन मुल्ला, तुफान शेख, कादर पठाण, इम्रान शेख, प्रदीप शिंगे, फेरोज तांबोळी, खलील कोरबू, मिनहाज बागवान, सद्दाम शेख, इफ्तिकार कामतीकर, इरफान कल्याणी, शंकर राऊत, संतोष माळगे, मारुती पुजारी, अक्षय केळकर, दस्तगीर बागवान, DRL आणि असंख्य चालक.